नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी आज खूप छान असं धुकं पडलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. सगळीकडेच म्हणजे थंडी 2-3 दिवस तरी कमी झालेली आहे आणि रोज थोडं थोडं असं धुकं पडत होतं, पण आज 9 वाजले, 9:30 वाजले तरी हे धुकं होतं. सकाळी ज्यावेळेस 2 दिवसापूर्वी धुकं पडायचं ते 6, 6:30 वाजेपर्यंतच असायचं, पण आजचं जे धुकं आहे ते 9:30 वाजेपर्यंत होतं. तर छान असं वातावरण झालेलं आहे. तर अशाच या छानशा व्हिडिओसोबत आज आपण पाहूयात आपला दिवस कसा जातो ते. तर अगदी जे डोळ्याला दिसणारं झाड ते सुद्धा दिसत नव्हतं, इतकं म्हणजे धुकं आणि पूर्ण रस्ता हा धुक्याने हरवलेला होता. तर धुक्याला आता प्रत्येक गावात वेगवेगळे नावं म्हणत असतील, पण आमच्या इकडे मात्र त्याला धुकंच असंच म्हटलं जातं. तर छान सकाळी चिमण्यांचा चिवचिवाट ऐकायला भेटत आहे, तसेच कोंबड्यांचा सुद्धा आवाज येत आहे. आणि तुम्ही या इथे रस्ता पाहू शकता, पूर्ण म्हणजे असं काहीच दिसत नाही. तर चला छान अशी आता दिवसाची सुरुवात आधी ही क्रीम लावून करू, कारण की कसं होतं थंडीमुळे हातपाय एकदमच सुरकुतल्यागत वाटतात, त्यामुळे ही क्रीम लावली की बरं पडतं. त्यानंतर लगेच मी कामाला सुरुवात केली, ते म्हणजेच किचन झाडून घेतलं आणि जे भांडी आहेत ती मांडून घेतली. त्यानंतर ना छान अशी मटकी मी मोड आणण्यासाठी ठेवली होती. तर बागायतदारमध्ये सुद्धा छान असे मोड येतात आणि थंडीच्या दिवसामध्ये मोड हे लवकर येतात. तर आता हे जी मटकी आहे ती छान अशी मी निवडून घेणार आहे आणि त्याच्याच 2 प्रकारच्या भाज्या करणार आहे. तर आता हे जे डबे आहेत ते 4 जणांचे डबे जातात, म्हणजे सासू सासऱ्यांचे, मिस्टरांचा आणि साईचा असे 4 जणांचे डबे जातात आणि आम्ही तिघं जण घरी जेवणासाठी असतो. तर आधी डब्यासाठीची भाजी म्हणजेच मी मिठाची मटकी करून घेते, कारण की डब्याला शाळेत भाज्या द्यायच्या म्हटलं की सुक्याच द्याव्या लागतात, कारण की मुलांकडून कसं होतं, जी टिफिनची बॅग आहे ती इकडं तिकडं हलली जाते तर भाज्या सांडतात आणि जास्त पातळ भाज्या ह्या शाळेत द्यायचं म्हटल्यावर चांगलंसुद्धा वाटत नाही. त्यामुळे या इथे आता मिठाची मटकी करून घेते. छान अशी जिरीची फोडणी दिल्यानंतर ना त्यामध्ये मटकी, हळद, मीठ आणि कोथिंबीर एवढंच घालून घेतलं. आणि ही जी दुसरी जी पातळ भाजी करायची होती त्याची तयारी. तर आता कांदा परतेपर्यंत म्हणजे कांदा छान असा लाल होईपर्यंत मी कोथिंबीरसुद्धा निवडून घेतली, कारण की कधी कधी असं होतं की दिवसभर टाईमच भेटत नाही. मग ज्यावेळेस जी हाताला येईल ती कामे मग एक सोबतच करून घेते.
माझा स्वयंपाक होईपर्यंत मग सासूबाई साईचा आवरून देतात. म्हणजे त्यानंतर तो नाश्ता करून औषध पिऊन लगेच शाळेची बस आली की शाळेत जातो. तर आता चपात्यासुद्धा करून घेते आणि त्यानंतर साईला आणि त्याच्या पप्पा नाश्ता दिला. आणि दुपारी कसं होतं, हे जर डबा घेऊन गेले तर नारळ पाणी काढून द्यायला कोण नसतं, त्यामुळे त्यांनी सकाळीच नारळ पाणी काढून दिलं होतं. आता चपात्या करता करता नारळाचं पाणी पिऊन घेते. पण पाणीसुद्धा इतकं थंड होतं ते की झाडाचेच नुकतेच नारळ काढून आणले होते आणि त्याचंच पाणी पिलं होतं. तर आता जे पीठ होतं ते सुद्धा ओतून ठेवलं डब्यामध्ये. जी बाकीची आपली घरची रोजची कामं आहेत ती करून घेतली. तर मटकीची भाजी तर केलीच होती, सोबतच कांद्याची पातसुद्धा करायची होती. तर आता ती कांद्याची पात करून घेतली. आणि पहिलं बाहेर जायच्या आधीचं काम म्हणजेच जो गॅस आहे तो स्वच्छ घासून घ्यायचा, तरच मला छान वाटतं, नाहीतर अगदी असा पसारा पसारा होऊन जातो. तर छान अशा बाजरीच्या भाकरी आणि कांद्याची गरम गरम पात कोणाकोणाला आवडते हे कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता सगळी भांडी वगैरे बाहेर नेल्यानंतर ना जे झाडून वगैरे जे आहे आपलं रोजची कामं ती तर होतातच. आता या इथे 11-10 वाजून गेले होते आणि चिमण्यांचा तर सकाळपासूनच आमच्या घरात चिवचिवाट असतो, कारण की जे कांदे बांधले आहेत ते की म्हणा किंवा हे जे बाहेरचं झाड आहे लिंबाचं त्याच्यावर चिमण्या बसून घरात येतात. म्हणजे त्यांचा तो खेळ चालूच असतो, आंब्याच्या झाडावर बस, लिंबाच्या झाडावर बसून घरात यायचं. तर का अशी छोटी मोठी बरीचशी कामं असतात. आता हा बॅलर भरून घेतला, जेणेकरून म्हणजेच संध्याकाळी झोपताना त्याचं जर बटन टाकलं तर तो रात्रभर गरम होतो, म्हणजे सकाळी चूल वगैरे पेटवायची गरज राहत नाही. तर आता घरातली सगळी कामे आवरता आवरता मला नक्कीच 12-12:30 होतातच, पण रोजचंच राहून जातं. मला 6 ते 7 साड्या पिको फॉलसाठी आल्या होत्या, तर त्याचेच फॉल आणायलासुद्धा चालले होते आणि जे ब्लाऊज शिवायला टाकले होते ते सुद्धा घेऊन यायचे होते. तर मी सुद्धा ब्लाऊज शिवत होते, पण ते जी माझी साधी मशीन आहे त्याला मोटर नाही आणि जी पिकोची मशीन आहे त्याला मोटर आहे, त्याच्यामुळे पिको करते पण ब्लाऊज शिवणं होत नाही. तोपर्यंत आम्ही येईपर्यंत साईसुद्धा आला. आणि ज्यावेळेस मुलांच्या वहीवर व्हेरी गुड असं लिहिलं असतं तर छान वाटतं, कारण की मग आपल्याला पण समजतं की त्यांचा अभ्यास कसा चालू आहे तो. तर हे अशी दिवसभर अशी कामे चालूच असतात. कोंबड्यांनी कुठे अंडी वगैरे घातली की ती काढून आणायची. आणि त्यानंतर ना संध्याकाळी छान असा शेकसुद्धा केला होता. रात्रीतूनच चोरटेसुद्धा आले. तर असा काहीसा गावाकडचा परिसर असतो आणि हा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला असल्यास नक्की.